ए वेड्या, असं नको बोलूस. कुठल्याही परिस्थितीत सुखरूप पोचायचं आहे आपल्याला घरी. पोरं वाट पाहत असतील माझी, किरण डबडबलेल्या डोळ्यांनी म्हणाला. चेतू फक्त शक्यता सांगतोय रे. वेळ आली की तो कसाही मार्ग काढेल माहिती आहे ना तुला. मग कशाला टेन्शन घेतोस नॉनसेन्स? लिंबू त्याची समजूत काढू लागला. यस प्रोफेसर, आम्हाला पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर. तुम्ही सर्वांनाच सुखरूप घरी पोचवाल, प्रियंका म्हणाली. पण तेव्हाच आमच्या शेजारच्या खडकांमागून चाहूल ऐकू आली. तो बुटांचा आवाज होता. आम्ही सावध होण्याच्या आतच टॉर्चचा प्रखर प्रकाश डोळ्यांवर पडला. पाठोपाठ काही धडधाकट व्यक्तींनी येऊन आम्हाला जखडलं. मला गन बाहेर काढण्याचीही संधी मिळाली नाही. सर्वांच्या हातात बेड्या ठोकून ते गंजक्या गेटकडे ढकलत घेऊन जाऊ लागले. आम्ही पुरते अडकलो होतो. ते चितासिंगचे गुंड होते, संपूर्ण काळ्या पोशाखातले, आणि त्यांनी एक शिंगी गेंड्याचा मुखवटा चढवला होता. ती अतिशय विस्तीर्ण फॅक्टरी होती, कितीतरी पडीक बांधकामं असलेली. आम्हाला एका मोठ्या गोदामात नेण्यात आलं. तिथे गुडूप अंधार होता. आत शिरताच असह्य दुर्गंधीने स्वागत केलं. प्रियंकाला ओकारी येऊ लागली. पण त्या गेंड्यांनी तसंच रेटत आम्हाला पुढे नेलं. एका ठिकाणी बरेचसे गंजके पिंजरे होते, रिकामे. शेजारी अवजड पोलादी मोठमोठी यंत्र. एक बेडी हाताला आणि दुसरी त्या यंत्रांच्या लोखंडी पाईपला. अशा प्रकारे सर्वांना एकमेकांपासून 7-8 फुटांच्या अंतरावर बांधून ते निघून गेले. फुकटचं अडकलो यार, पण त्यांना कसं कळलं आपण बाहेर आहोत? किती सावधगिरी बाळगली होती आपण वेड्यांनो, किरण चुकचुकला. जे झालं ते झालं, आता हे करून काय उपयोग? नशीब चेतूने अर्ध्या जणांना दुसरीकडे पाठवून दिलं, ते येऊन सोडवतील आपल्याला, योग म्हणाला. हो रे बाबा, आता त्यांच्यावरच भिस्त आहे आपली, राजेशने दुजोरा दिला. पण तेव्हाच त्या गोदामाचं दार पुन्हा उघडलं. बाहेरच्या पिवळट प्रकाशाचा चौकोन आत आला. त्या उजेडात ते काळे गेंडे पुन्हा काही जणांना ढकलत आत घेऊन येताना दिसले. त्यांना आणून आमच्यासमोर असलेल्या पिंजऱ्यांना बांधण्यात आलं. मग गेंडे निघून गेले. नवीन भरती झालेले सदस्य मंग्या, विशाल आणि विजय होते.
तुम्हाला कसं पकडलं नॉनसेन्स? लिंबूने चमकून विचारलं.
निबिड निशासमयी मरुस्थळी अस्मादिकाणी.
विशाल सांगू लागला, पण राजेशने मध्येच थांबवलं. तेवढा वेळ नाही बाबा आता. विजय, तू सांग. काय सांगू भेंडी, सॅटेलाइट फोनला सिग्नल मिळतच नव्हता. सचिन चिडचिड करायला लागला. भूक लागली असेल बधीरला. मग मंग्याची आणि त्याची जुंपली. मी पण मध्ये पडलो, पण कुणी कुणाचं ऐकेना. शेवटी धुरंधरने मार्ग काढला. तो सचिनला घेऊन जीपने एका टेकडीवर गेला. आम्हाला त्याने तुम्हाला घेऊन गाडीपर्यंत पोचायला सांगितलं होतं, म्हणजे तिथून एकत्र सटकलो असतो सगळे. पण आम्ही इथे पोचलो आणि त्या गेंड्यांनी धरलं आम्हाला, विजय म्हणाला. हो बघ ना, कुठला आवाज केला नाही, टॉर्च लावला नाही, वॉच टावरच्या लाईटपासून दूर राहिलो, तरी कसं समजलं त्या झेमण्यांना काय माहीत, मंग्या बेडीशी खटपट करत म्हणाला. काय, तुम्ही सचिनला धुरंधर सोबत पाठवून दिलत, तेही सॅटेलाइट फोन घेऊन? अरे मी सांगितलं होतं ना कोणालाही एकटं सोडू नका म्हणून, मी ओरडलो. अरे पण त्यात काय झालं एवढं? निदान त्यामुळे ते दोघे तरी वाचले, नाहीतर ते पण गेंड्यांच्या हाती नसते का लागले? सचिन बधीर आहे, पण तो आणि धुरंधर मिळून करतील काही ना काही. त्यांच्याकडे सॅटेलाइट फोन आहे, कमीत कमी सीबीआयला तरी कॉल लावतीलच ते, विजय आशावादी सुरात म्हणाला. हो, सचिन दादांच्या आतला खरा डिटेक्टिव्ह जागा झाला पाहिजे आता. तेच सोडवतील आता आपल्याला चितासिंगच्या कब्जातून, प्रियंका म्हणाली. आपली सुटकेची शेवटची आशा सुद्धा संपली आहे मित्रांनो. धुरंधरच चितासिंग होता हे कसं कळत नाही तुम्हाला? मी रहस्य भेद केला. या अनपेक्षित बॉम्ब गोळ्याने सगळे एकदम गपगार झाले. पण तुम्हाला असं का वाटतंय सर की धुरंधरच चितासिंग असेल? गलतफहमी सुद्धा होऊ शकते ना. ते खरंच सिग्नल शोधायला गेले असतील तर? मिलनने विचारलं. गलतफहमी? अजिबात नाही. संशय तर मला आधीपासूनच होता, पण आता तो पक्का झालाय. धुरंधर सचिनला घेऊन नेटवर्क शोधायला जातो, त्यानंतर एक लँड रोवर फॅक्टरीच्या गेट बाहेर पडते, मग अचानक आम्हाला पकडलं जातं. तुम्ही माघारी येताच तुमच्यासाठी देखील सापळा तयार असतो. यामुळे धुरंधरने सीबीआयला नाही, ड्रग सिंडिकेटच्या गुंडांनाच कॉल लावला हे स्पष्ट होत नाही काय? आणि ज्या काटेकोरपणे त्याच्या ऑर्डर्स फॉलो केल्या जातात त्या अर्थी तोच चितासिंग असावा, मी सोप्पं करून सांगितलं.
बस, फक्त इतक्याच गोष्टींवरून अंदाज बांधलास तू बाबा? राजेशने विचारलं. नाही, वागणं तर त्याचं आधीपासूनच संशयास्पद होतं. एका रिपोर्टरला आपल्या आसपास घडणाऱ्या गोष्टींचं कुतूहल पाहिजे, ते टिपण्याची उत्सुकता पाहिजे. वाळवंटात झॉम्बी, हल्क अशा कितीतरी ब्रेकिंग न्यूज बनू शकणाऱ्या गोष्टी होत्या, पण धुरंधरचा इंटरेस्ट फक्त आपण काय करतो इकडे होता. हरिसिंगच्या टेकडीवरील घरातून खाली पठारावर दिसलेल्या रक्तरंजित तमाशानेही तो फारसा चकित किंवा भयभीत झालेला वाटत नव्हता. एक दोन वेळा तर चक्क जांभया दिल्या त्याने, जणू त्याच्यासाठी हा रोजचा खेळ असावा. मी निरीक्षण सांगितलं. हो, असू शकतं. हरिसिंगने सर्वात आधी चितासिंगचा उल्लेख केला तेव्हा धुरंधर किंचित दचकला होता. मी स्वतः पाहिलंय, किरणने दुजोरा दिला. चला मान्य करूया की धुरंधरच चितासिंग आहे. मग प्रश्न असा उरतो की आपलं सुपर ड्रगचं रॅकेट चालवायचं सोडून तो आपल्यासोबत बिहडमध्ये काय करत होता? प्रियंकाने गोंधळून विचारलं. फणा काढून बसलेला साप आणि आपला वैरी यांच्यावरून कधीही लक्ष ढळू द्यायचं नसतं प्रियंका. आणि हे चितासिंगला चांगलंच माहिती आहे. त्याची या बिहडवर घारीसारखी नजर असणार. जर तुला आम्ही इथे कशासाठी आलोय हे कळलं तर चितासिंगला कळणं काय कठीण होतं. आम्ही बऱ्यापैकी प्रसिद्ध गुप्तहेर आहोत. तो आम्हाला त्याच्या सुपर ड्रगच्या नादाला लावू शकत नव्हता. पैसे देऊन विकतही घेऊ शकत नव्हता. थेट गुंड पाठवून गोळ्या घालाव्यात तर या गोष्टीचा गाजावाजा झाल्याशिवाय राहणार नव्हता की जगप्रसिद्ध गुप्तहेरांचा बिहडमध्ये गोळ्या घालून खून झाला. त्यामुळे अख्ख्या जगाचं लक्ष इथे वेधलं असतं. झॉम्बी आणि चर्सी हल्कच्या हल्ल्यातूनही आम्ही वाचलो. तेव्हा आपल्याला या ड्रगच्या सिंडिकेटमधलं काय आणि किती कळलंय, आपली मजल कुठपर्यंत जाईल याचा अंदाज घेण्यासाठी तो सोबत निघाला असेल. जेव्हा मिलन भैयामुळे आपण थेट त्याच्या अड्ड्यापर्यंत पोचू शकतो हे कळलं तेव्हा त्याने कदाचित आपली गाडी देखील नादुरुस्त करून ठेवण्याचा प्रयत्न केला असेल. मी एक एक मुद्दा स्पष्ट करू लागलो. होऊ शकतं असं नॉनसेन्स. माझा पण संशय वाढतोय आता. धुरंधर रात्रीचा त्याच्या जीपमध्येच झोपायचा आणि 2 दिवसांपूर्वी रात्री चंबळच्या मगरींनी वेढा घातला तेव्हा तर तो जीपमध्ये दिसतही नव्हता. त्यानेच इंजिनाशी छेडछाड केली असणार, लिंबूने दुजोरा दिला. अरे पण धुरंधरच चितासिंग आहे हे माहीत असतानाही तू काही केलंस का नाहीस भेंडी? आणि त्याला आमच्यासोबत पाठवलंस? सचिन कसा आहे हे माहीत आहे ना तुला? विजयने चिरक्या आवाजात विचारलं.
धुरंधरवर संशय होता, पण तो चितासिंग म्हणून नव्हे. जास्तीत जास्त त्याचा कुणीतरी हस्तक असेल असं वाटलेलं. त्याच्यामुळे आपण चितासिंगच्या जवळ पोचू शकतो असा माझा अंदाज होता. म्हणून मी त्याच्यावर बारीक लक्ष ठेवलेलं. सतत आपल्यापैकी कोणी ना कोणी त्याच्या जीपमध्ये असायचं. तोच चितासिंग आहे अशी मला 100% खात्री असती तर इथे पोचण्याच्या आधीच त्याच्या मुसक्या आवळल्या नसत्या का? पण ती खात्री आता पटली जेव्हा त्याने सॅटेलाईट फोन घेऊन पोबारा केला हे तुमच्याकडून कळलं. मी स्पष्टीकरण संपवलं. थोडक्यात काय तर आपली पूर्ण वाट लागली आहे झेमन्यांनो. आपण काही आता उद्याचा सूर्य पाहत नाही. मंग्या निराशेने ओरडला. उद्याच्या सूर्याची पडल्याय तुला बाबा. अरे मी तर आज रात्रीचा चंद्र पण बघितला नाही. कुठल्या दिशेला उगवला होता तो? राजेशने खंत व्यक्त केली. प्रियंका, मिलन भैया, माफ करा, आमच्यामुळे तुम्ही सुद्धा अडकलात. मी दिलगिरी व्यक्त केली. तुम्ही पर्याय दिला होतात सर, आम्ही स्वीकारला नाही. हा आमचा निर्णय होता. तुमची चूक नाही यात, मिलन भैया म्हणाला.
इतर कुणीही मित्रवर्य या घटिकेत स्वतंत्र असता तर अस्मादिकास सुटकेच्या रुपेरी आशेचे स्वप्न पाहता आले असते. किंतु या क्षणी बाहेर स्वैर उंडारणारी व्यक्ती अनुपयोगी सेवक आहे हे कटुसत्य अस्मादिकांच्या आकांक्षांचे इमले बेचिराख करत आहे.
विशाल नाराजीने बडबडला. तेव्हाच पुन्हा एकदा फॅक्टरीचं दार उघडलं. प्रकाशाच्या चौकोनावर दोन काळ्या गेंडाकृती दिसल्या. त्या कुणाला तरी अतीव कष्टाने घासत झाजरत आत खेचून आणत होत्या. त्याला आणून आमच्यासमोर टाकलं. एका लांबच लांब साखळीने त्याचा उजवा पाय शेजारच्या लोखंडी खांबाला जखडला. मग ते निघून गेले. खटखट वाजणारे बूट दूर निघून गेल्याची खात्री झाल्यावर त्याने डोळे उघडले. तो आपला युनिव्हर्सचा नंबर वनचा डिटेक्टिव्ह सचिनच होता. आम्हाला समोर पाहताच त्याला भडभडून आलं. सुजलेलं तोंड उघडून त्याने बोलण्याचा प्रयत्न केला. ए बतात्यांनो, तुम्ही पण हितेच आहात. बलं वाटलं होलथेलमध्ये तुम्हाला बघून, नाहीतर एकटाच मलतो की काय असं वाटलेलं. आलास का झेमन्या? ये, welcome to the चितासिंग का अड्डा. कसं पकडलं तुला? मंग्याने चौकशी केली. मी धुलधुल सोबत धीपने थेकडीवर गेलो. CIBला कॉल लावला, पण तेव्हाच धुलधुलने फोन खेचून घेतला माझ्या हातातून.
आणि दलित फेकून दिला. मग तिथे एक काली गादी आली. आतून चार पाच काले गेंदे उथलले. ते अंगावर धावून आले, पण मी घाबरलो नाय. आमची थुंबल हाणामारी झाली. मी दोन तीन जणांना उचलून आपटला, पण ते जास्ती होते. शेवटी त्यांनी मला खाली पाडला आणि तुडव तुडव तुडवला होलथेलमध्ये. खूप दुखतंय ले भोपल्यांनो. सचिन दुखऱ्या गालावर हात ठेवून कण्हत म्हणाला. खरंच बाबा, खूपच हाणला असशील तू एकेकाला. तुझी हालत बघून कळतंय ते. राजेश उपहासाने म्हणाला. Thank you मितला. अले युनिवर्समधला नंबर वनचा डिटेक्टिव्ह बनाचं तर जुदो, कलाटे, मुंग थाली बिली आलं पाहिजे होलथेलमध्ये. सचिनचं तोंड दुखत असलं तरी समोर प्रियंका असल्याने फुशारक्या कमी नव्हत्या. जुदो कलाटे वगैरे कळलं रे, पण हे मुंग थाली बिली काय आहे नॉनसेन्स? लिंबूने विचारलं. मुओथाय म्हणायचं असेल त्याला, थायलंडचा युद्ध प्रकार आहे तो. मी स्पष्ट केलं. तशी आशा तर नव्हतीच, पण कुठे तिळभर असेल तर ती पण संपल्या आता झेमण्याच्या पकडलं जाण्याने. पुढचा प्लॅन बोला. मंग्याने विषयांतर केलं. ये थांबाले दोदक्यांनो, या धगातल्या नंबर एकच्या डिटेक्टिव्हने जीवावर खेळून आणखी एक गोष्ट माहीत केली आहे. तो थ्यान्या धुलधुलत चितासिंग आहे. सचिन गर्वाने म्हणाला. ओ हो, धक्काच बसला रे हे ऐकून. योगने अगदी नीरसपणे म्हटलं. कुणालाच काही फरक पडलेला नाही हे पाहून हा गौप्यस्फोट आधीच झालाय हे सचिनला कळून चुकलं. मग आता पुढे कसं काय? इथून बाहेर कसं पडायचं भेंडी? विजयने विषय छेडला. बाहेर पडून काय करणार आहेस वेड्या? पूर्ण बिहारमध्ये चितासिंगची दहशत आहे. हल्क, झॉम्बी वगैरे सोडेल तो आपल्या अंगावर. आपली आता काही खैर नाही. किरण निराश होत म्हणाला. यातच तर आपल्या सुटकेचं उत्तर आहे मित्रा. या अतिआक्रमक हल्क आणि झॉम्बींना धुरंधर उर्फ चितासिंग नियंत्रणात कसं ठेवतो? त्यांच्याकडून कामं कशी करवून घेतो? उत्तर सोपं आहे, ड्रगच्या आमिषाने. याचा अर्थ असा की जर ते ड्रग आपल्या हाती लागले तर आपण सुद्धा त्यांना आपल्या इशाऱ्यावर नाचवू शकतो. मी प्लॅन ऐकवला. पण ड्रग्ज कसे हाती लागणार आपल्या बाबा? आणि समजा लागलेच थोडेसे तरी त्यांच्या जोरावर किती झॉम्बी आणि हल्क आपल्या बाजूने येतील? राजेशने शंका घेतली. सगळे कशाला, आपल्याला फक्त एकच हवाय, तेवढा पुरेसा आहे. मी म्हटलं.
सर, एक बेसिक प्रश्न. आपला एक हात बेडीने जखडलेला असताना हे सगळे प्लॅन तुम्ही कसे पूर्ण करणार? प्रियंकाने भाबडेपणाने विचारलं. कोण म्हणतं हात बेडीत अडकलाय? मंग्याने दोन्ही हात ताणून आळस देत म्हटलं. त्याच्या हातातील बेडी खाली पडली होती. तिचं दुसरं टोक मात्र खांबाला अडकलेलं होतं. आमच्यावर असे हे इतक्या वेळा आलेत ना प्रियंका, की आम्ही तयारच राहतो अशा ह्यासाठी. मंग्याच्या बुटात एक हे आहे, तिथे तो कायम एक तार लपवतो आणि बाकी त्याचा टॅलेंट म्हण किंवा आपला हे, तो जगातील कुठला पण लॉक उघडू शकतो. योगने समजावलं. निराश चेहऱ्यांवर पुन्हा तेज झळकलं. थांब मंग्या, पुन्हा घालती बेडी हातात, आपल्याला जायचंय बाहेर, पण ते आता नाही, मी म्हटलं. हे ऐकून सगळे अवाक झाले. अरे, सुटकेचा इतका मस्त चान्स असताना तू नाही का म्हणतोयस नॉनसेन्स? लिंबूने आश्चर्याने विचारलं. कारण धुरंधर उर्फ चितासिंग कुठल्याही क्षणी इथे येईल. आपण फरार होऊन फार दूर जाऊ शकत नाही. आपली गाडी इथून खूप लांब आहे. तो मात्र त्याच्या लँड रोव्हरने आपल्याला आरामात गाठेल. पण एकदा का तो इथे येऊन गेला की नंतर सकाळपर्यंत कोणी फिरकणार नाही. आपल्याला कसं मारायचं म्हणजे तो खून नसून अपघात वगैरे वाटेल याचा विचार करायला त्याला तेवढा वेळ लागेलच. तोपर्यंत आपलं काम पूर्ण होईल, मी म्हटलं. तुम्हाला असं का वाटतंय सर की तो चितासिंग आताच इथे येईल? मिलनने विचारलं. एखादी मॅच जिंकल्यावर खेळाडू काय करतो? नाचतो, बेभान होतो, ट्रॉफीबरोबर फोटो काढतो. कारण त्याला आपली अचीवमेंट एन्जॉय करायची असते. चितासिंगने देशातल्या सर्वात यशस्वी गुप्तहेरांना मूर्ख बनवलंय. सेलिब्रेशन करायला तो येणारच. एकदा का तो येऊन गेला मग आपण प्लॅन सुरू करू, मी समजावलं. सर्वांना ते पटलं. मंग्याने बेडी पुन्हा हातात अडकवली. सचिन उठून यंत्राला पाठ टेकून बसला. प्रियंकाने अवघडलेले पाय सरळ केले. थंडी वाजत होती. विशालला कशी काय झोप लागली देव जाणे. तो चक्क घोरू लागला. आणि अर्ध्या तासात दार पुन्हा उघडलं आणि दोन मशीनगनधारी गेंडे आत आले. दाराच्या दोन्ही बाजूंना उभे राहिले. मग तो आत आला. काळ्या चित्त्याचा लकाकणारा मास्क घातलेला, मध्यम उंचीचा, धडधाकट चितासिंग.
आता त्याच्या चालण्यात ऐट होती. तो आमच्यासमोर येऊन उभा राहिला. मागे त्याचे गेंडे बंदुका सरसावून उभे. ते आपल्याला आताच गोळी घालतात की काय असं वाटून सचिन तोतऱ्या स्वरात ओरडला, ए धुलधुल, मेरे को सर्वात शेवटी मालो हा. मैंने कितनी वेळा जीप में तेरे को वेफल खिलाया, पानी पिलाया. प्लीज भगवान के लिए तरस खाना होलथेलमध्ये. हे ऐकून तो चिता कुत्सित हसला. मग म्हणाला,
ये देखो, ऐसे होते हैं यूनिवर्स के सबसे बड़े जासूस. प्रोफेसर, जोकरों की टीम बनाई है तुमने. अकल है, हुनर है, पर इस्तेमाल करना नहीं आता. 9 में से एक को भी, एक को भी शक नहीं हुआ कि हम ही चीता सिंह है. लानत है.
लानत तो उन पर है जो पैसों के लिए बेगुनाह लोगों को जहर बेच रहे हैं, उन्हें जिंदा लाश बना रहे हैं, देश के नौजवानों को बर्बाद कर रहे हैं. मी त्याच्या डोळ्यात पाहत म्हटलं.
5 दिन साथ रहे, फिर भी समझ नहीं सके प्रोफेसर. चीता सिंह ने कोई पाप नहीं किया, किसी की जिंदगी बर्बाद नहीं की, सिर्फ बिजनेस किया. इस सुपर ड्रग को बनाने के लिए मैंने अपनी जिंदगी के 20 साल लगाए हैं, तब जाके कामयाबी मिली. और तुम चाहते हो कि मैं इसे ना बेचूं? अगर शराब दिन दहाड़े बेची जाती है, सिगरेट बेची जाती है, पान मसाला बेचा जाता है और मैं नशा ना बेचूं, फर्क ही क्या है तीनों में? आखिर मौत तो पक्की है. हाँ, बस मेरी दवाई से मौत जल्दी नहीं आती, धीरे धीरे आती है, तड़पाती है. शरीर जिंदा लाश बन जाता है, इंसान हैवान बन जाता है. लेकिन इसलिए भी मैं जिम्मेदार नहीं, क्योंकि मैं उन्हें दवाई बेचने उनके घर नहीं जाता. वे खुद चलकर मेरे पास आते हैं, मुंह मांगी कीमत देते हैं. उन्हें नतीजा पता है, फिर भी लेते हैं, रुकते ही नहीं. ये खुदकुशी है और खुदकुशी के लिए कोई और जिम्मेदार कैसे हो सकता है?
धुरंधरने सफाई दिली. हर गुनाहगार अपनी नजरों में बेगुनाह ही होता है. तुम ऐसी खतरनाक दवाई बनाते नहीं तो कोई कैसे लेता? खुद को बिजनेसमैन कहना छोड़ दो. ये कोई बिजनेस नहीं, ये तो मौत का व्यापार है और तुम मौत के सौदागर. मी बेडरपणे म्हटलं.
तुम नहीं समझोगे प्रोफेसर, दुनिया भलाई पर नहीं चलती, आप अच्छे हैं, इसका मतलब ये नहीं कि दुनिया में हर कोई अच्छा है। तुम चाहे कितने सबूत जमा कर लो, किसी पुलिस को बुलाओ, कोई कुछ नहीं कर सकेगा। सबके हाथ गंदे हैं यहाँ पर। इन लोगों ने मौत खुद चुनी थी, मैं सिर्फ जरिया था। कल सुबह तुम सभी को यही दवाई दी जाएगी। पहले 10 दिन बेइंतहा ताकत महसूस होगी। एक दूसरे को छोटी छोटी बात पर जान से मारने का मन होगा। फिर भूखे भेड़ियों की जैसे भूख लगेगी। हर वो चीज जो बेहद तीखी होगी या खून जैसा स्वाद देगी, वो खा लोगे। और आखिरी 10 दिन तुमसे बची कुची इंसानियत भी खत्म हो जाएगी। जिंदा लाश बन जाओगे, जिंदा लाश। कितना भी खाओ, पेट भस्म कर देगा, भूख मिटेगी नहीं, बदन धीरे धीरे गलने लगेगा, दर्द बेइंतहा बढ़ जाएगा। तुम मरना चाहोगे पर मौत नहीं आएगी, खुदकुशी से भी नहीं। दिमाग मर जाएगा लेकिन दिल धड़कता रहेगा। 3 महीने बाद तिनका तिनका बिखर के आखिरी दम लोगे, तब भी तुम्हें एक ही चीज चाहिए होगी, मेरी जादुई दवाई.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा AapliDuniyadari आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद.